कृती सोपी आणि चव धमाल. तर आज आपण झटपट आणि सोप्या पद्धतीने गूळ आणि शेंगदाण्याचे लाडू बनवूया. तर इथे मी तव्यावर एक वाटी शेंगदाणे हे घेतलेले आहे आणि आपल्याला हे शेंगदाणे 7 ते 8 मिनिटांसाठी मंद आचेवर भाजून घ्यायचे आहे. जितक्या प्रमाणात तुम्हाला लाडू बनवायचे असेल तितक्या प्रमाणामध्ये तुम्ही शेंगदाणे घेऊ शकता. तर आता तुम्ही बघू शकता आपले शेंगदाणे हे व्यवस्थित असे भाजले गेलेले आहे आणि जवळजवळ 8 ते 9 मिनिटे झालेली आहे. शेंगदाण्यांची टरकले देखील तडकायला लागलेली आहेत. आता आपल्याला हे शेंगदाणे एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहे आणि 5 ते 6 मिनिटांसाठी फॅनच्या हवेखाली आपल्याला हे थंड होण्यासाठी ठेवायचे आहे. तर आता शेंगदाणे आपले हे थंड झालेले आहेत आणि आता आपल्याला हे शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घ्यायचे आहे. तर याची मी साल काढणार नाही आहे, सालीसकटच मिक्सरमध्ये हे शेंगदाणे आपल्याला चालू बंद करून फिरवून घ्यायचे आहे. तर सुरुवातीला मी हे जाडसरच दळून घेणार आहे, जास्त बारीक करणार नाही आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मी ह्या पद्धतीने जाडसर असा शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये एक वाटी शेंगदाण्यासाठी इथे मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. तर इथे आता आपण गूळ आणि शेंगदाणे हे व्यवस्थित असे एकजीव करून घेऊया. तुम्ही जर गूळ किसून घेतलेला असेल तर तुम्हाला शेंगदाण्याचा कूट हा जाडसर करण्याची गरज नाही. तुम्ही शेंगदाण्याचा कूट हा बारीक केला तरीही चालेल, पण मी इथे गूळ फोडून घेतलेला आहे, त्याच्यामुळे मला पुन्हा एकदा मिक्सरमध्ये हे बारीक करायचं असल्यामुळे मी सुरुवातीला पहिल्या बॅचमध्ये शेंगदाण्याचा कूट हा थोडा जाडसर ठेवलेला आहे. तर आता आपलं हे एकजीव करून झालेलं आहे आणि पुन्हा एकदा आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन चालू बंद करून बारीक करून घेऊया. तर आता मी ह्या पद्धतीने शेंगदाणे आणि गूळ हे पुन्हा एकदा बारीक करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला जे ड्रायफ्रूट्स आवडतात ते आपण घालूया. तर इथे हे काजू बदाम ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायचे तर नाही घातले तरी चालेल, पण मी थोडेसे काजू बदाम हे टाकलेले आहे. आणि आता आपण हे पुन्हा एकजीव करून घेऊया. आता इथे मी तुपाचा वापर न करताच आपल्याला हे लाडू बांधून घ्यायचे आहे. जर तुम्हाला गरज वाटली, लाडू जर वळत नसले तर 2 ते 3 चमचे तुम्ही तूप टाकू शकता. आणि आपल्याला ह्या पद्धतीने लाडू या हातावर असे वळवून घ्यायचे आहे. शेंगदाणे आणि गूळ एकत्र खाल्ल्याने अन्न पचनास मदत होते. शेंगदाण्यात फायबर मोठ्या प्रमाणात असल्यामुळे पचनशक्ती मजबूत होते. गुळात लोहाचे प्रमाण भरपूर असल्यामुळे अशक्तपणा दूर होतो, शरीराला ऊर्जा मिळते. आपण इथे जरा देखील तुपाचा वापर केलेला नाहीये, तर हे लाडू 2 महिने हे व्यवस्थित असे टिकू शकतात. जर तुम्ही तूप वापरलं तर ते फक्त 15 दिवस व्यवस्थित राहतात.
तर आता आपले हे लाडू तयार झालेले आहे आणि जर आपण एक लाडू खाल्ला तरीही आपल्याला अशक्तपणा जाणवत नाही. खूप कमी वेळेत आणि कमी साहित्यामध्ये मस्त असे आपले गुळ शेंगदाण्याचे लाडू हे तयार झालेले आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.